त्यामध्ये बाह्यरूपी जरी तुम्हाला बदल दिसत असला तरी अंतर्मनातनं सत्य अजिबात बदललेलं नाही आहे. तो जसा आधी होता तसाच आहे.
एक मुलगी भेटली शाळेतली की मला तुझ्यासारखं पोलीस व्हायचंय. मी जेव्हा ही वर्दी घातली त्यावेळेस आपोआप एक जबाबदारीची फिलिंग येतेच वर्दी घातल्यावर.
प्रेम आहे तर ते वाढेलच, फुलेलच, बहरेलच. आता ते कसं ते मी सांगू शकत नाही, पण नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन आमचं रोमॅन्स पण बघायला मिळेल.
आठ वाजले की सगळे कैदी मागे लागतात की प्लीज सन मराठी लावा, आम्हाला constable manju बघायची.
<laughs> अ, सगळ्यांचे मुळात हेच प्रश्न आहेत की अ, satya manju वेगळे का झाले, तर ते का झाले ते बघण्या जाणून घेण्यासाठीच तुम्हाला बघायला लागेल inspector manju. आणि सगळ्या गोष्टी अपग्रेड झाल्या, जसे की तुम्ही बघू शकता आधी माया सदन होतं, आता ते माया पॅलेस झालंय. तसेच प्रत्येक पात्र अ, तीन वर्षांनंतर काय करत असेल त्याच्या आयुष्यात, त्यांच्यातले नातेसंबंध काय असतील, ह्या सगळ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. आणि त्यामुळं तुम्हाला जेवढी आधी बघायला मजा आली त्याच्यापेक्षा जास्त आत्ता मजा येईल असं मला वाटतं. ऍक्च्युली सत्यामध्ये बाह्यरूपी जरी तुम्हाला बदल दिसत असला तरी अंतर्मनातनं सत्य अजिबात बदललेलं नाही आहे. तो जसा आधी होता तसाच आहे. आधी तो लोकांची मदत करायचा, आत्ताही तो लोकांची मदत करतो, पण आता फक्त त्याची मदत करायची पद्धत थोडी बदललेली आहे. आणि ती पद्धत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आमची मालिका बघावी लागेल.
घरचे तर जाम खुश आहेत, पण मी जेव्हा ही वर्दी घातली त्यावेळेस आपोआप एक जबाबदारीची फिलिंग येतेच वर्दी घातल्यावर. जी कॉन्स्टेबलची वर्दी घातली तेव्हाही तसं झालं होतं. आता थोडंसं असं आहे की खूप जबाबदारी, म्हणजे म्हणू शकतो आपण की आधी मी अंडर काम करायचे, आता सगळे डिसिजन मला घ्यावे लागणार आहेत. रिअल लाईफ मध्येच सांगते, पण असं आहे. आणि बरेच ऍक्शन सिक्वेन्स शूट होतात आता माझे, मला बुलेट चालवायला लावले या लोकांनी. <laughs> तर बरेच बदल घडतायत आणि छान वाटतं, एक्साइटिंग आहे खूप. रोजचा दिवस एक नवीन एक्साइटमेंट आहे. तयारी अशी नाही केली, पण आता हळूहळू शिकते मी पण. असा खास त्यासाठी वेगळे दिवस दिलेत किंवा वेळ दिला असं नाहीये. बदल झालाय नक्कीच. मंजू आता खूप धडाकेबाज झाली आहे. कायदा कायदा तिच्यासाठी सगळ्यात वरती आहे. कायदा मोडला तर ती त्याला जिथे असेल तिथे शिक्षा देऊन मोकळी होणारी अशी आता मंजू आहे. आणि एक कॉन्स्टेबल मंजूचं काय म्हणू आपण, कॉन्स्टेबल मंजू जर आधी कॉन्स्टेबल असताना जशी होती ते गुण आहेतच तिच्यात. म्हणजे ती हळवी आहे तितकीच हळवी आजही आहे, भोळी आहे, तिला थोडी भीती वाटते, ती आजही वाटते. पण इन्स्पेक्टर झाल्यामुळं ते थोडं मागं पडतंय कुठेतरी आणि इन्स्पेक्टर पुढे राहतो. तर आता सगळ्यात मोठं संकट समोर हेच आहे, त्याला मी सामोरी जाते.
आणि तीच पुढे जाऊन काय काय होतंय तेच बघण्यासारखं आहे, जे बघायला मिळेल प्रेक्षक.
ऍक्च्युली मंजू जरी रागावली असली आणि ती जरी अ, तिचं प्रेम नाही आहे असं म्हणत असली तरी सत्याला माहिती आहे की तिचं त्याच्यावर प्रेम आहे आणि सत्याचं तर प्रेम तिच्यावर आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर आणि प्रेम आहे तर ते वाढेलच, फुलेलच, बहरेलच. आता ते कसं ते मी सांगू शकत नाही, पण नक्कीच तुम्हाला पुढे जाऊन आमचा रोमॅन्स पण बघायला मिळेल.
असं बोललंय म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट अशी आहे की जी सिरियल होती, म्हणजे आधी जी आजपर्यंत चालू होती ती येरवड्याच्या जेलमध्ये दाखवली जात होती अं, महिला गुन्हेगारांना. तर त्यांचं असं होतं की कधी आठ वाजता ते तिथले जे काम करतात ड्युटीला जे पोलीस होते ते एकदा सेटवर आले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होते की आठ वाजले की सगळे कैदी मागे लागतात की प्लीज सन मराठी लावा, आम्हाला constable manju बघायची. तर छान वाटतं असं ऐकून. आणि बरेच लोक असे भेटलेत की अं, मला एक मुलगी भेटली शाळेतली की मला तुझ्यासारखं पोलीस व्हायचंय. मला असं झालं की माझं कॅरेक्टर इतकं भित्र आणि पोलीस असून मी घाबरणार आहे, तरी या पोरीला असं का वाटलं असेल की मला पोलीस व्हायचंय मंजू दीदीसारखं. तर हे खूप छान वाटतंय, लोकांना ते आपलंसं वाटतंय आणि ते ऍज अ आयडल आमच्याकडे बघतात. अशा मुलींसाठी शुभेच्छा आहेत माझ्या. आणि आपल्याला जमेल की नाही हा विचार करू नका. जर तुम्हाला खरंच करायचं असेल तर काहीही करून ते करायची हिंमत ठेवा, नक्कीच तुमच्याकडून ते घडेल. आणि आम्हाला जे प्रेम देताय तुम्ही, आधी दिलं होतं तसंच आताही देत राहा. तुमचं मनोरंजन करायचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.